आम्ही आमच्या जीवनाचा मार्ग क्रमण करत असताना जे आम्ही आमचं समजतोय, ज्याच्याविषयी आमच्या अंतःकरणामध्ये ममत्व निर्माण होतंय, प्रेम निर्माण होतो, जिव्हाळा निर्माण होतो, जी आमच्या आवडीची वस्तू असते किंवा व्यक्ती असते, जे असेल आवडीचं ते आम्हाला शेवटच्या वेळेला आठवत आहे. कारण आता आम्ही प्रत्येक कार्य करताना ज्याचं स्मरण ठेवतोय, ज्याची आठवण ठेवतो, तेच आम्हाला शेवटच्या वेळेला आठवणार आहे. कारण आमची शेवटची वेळ कोणत्याही वेळ असू शकते, माहिती नाही ना, नाही का माऊली? शेवटची वेळ तुम्हाला काय आणि मला काय कोणालाही माहिती नाही. आणि म्हणून मग काय होतंय, ज्याचं ज्याचं आम्ही सतत स्मरण ठेवतोय, आठवण ठेवतोय, तेच जर आम्हाला शेवटच्या वेळेला आठवत असेल आणि जे आम्हाला शेवटच्या वेळेला आठवतंय मरणोत्तर जर आम्ही त्यालाच प्राप्त होत असू, तर मग भगवंत म्हणतात आम्ही अखंड भगवंताचं नामस्मरण करायला पाहिजे, आम्ही अखंड देवाचं नामस्मरण करायला पाहिजे. जर अखंड आम्ही देवाचं नामस्मरण केलं तर कोणत्याही वेळेला शेवटची वेळ असली तरी आम्हाला फरक पडणार नाही. समजतंय ना? कोणत्याही वेळेला शेवटची वेळ असली आम्हाला फरक पडणार नाही, जर अखंड नामस्मरण आमच्या मुखात असेल तर. आणि ज्या युगामध्ये आम्ही कार्य करतो या युगाचं नाव आहे कलियुग. कलियुगामध्ये जर आम्हाला आमचा उद्धार करून घ्यायचा असेल तर संत म्हणतात कलियुगी उद्धार हरीच्या नामे. हरीचं नाम आम्ही घेतलं पाहिजे जर आमचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर. आमचा उद्धार करून जर आम्हाला घ्यायचं असेल तर आम्ही खाता, बसता, उठता, चालता, प्रवासात असो, घरात असो, कुठेही असो, अखंड भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. कारण मृत्यू प्रवासात येईल, घरी येईल, बांधावर येईल, शेतावर येईल, रात्री येईल, दिवसा येईल, दुपारी येईल, सकाळी येईल की अजून कधी येईल सांगून येणार नाही. रात्री, सकाळी, दिवसा, दुपारी, संध्याकाळी कोणत्याही वेळेला जर आमच्या मुखात भगवंताचं नामस्मरण असेल तर कोणत्याही वेळेला जरी आला तरी आमची तयारी असेल, यात संशय नाही. श्लोकावर अर्थ पूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपल्या या घोटसई गावातील आणि हे पवार परिवार, या पवार परिवाराचे दादा कैलासवासी हेमंत नामदेव पवार दादांना गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांचं दुःखद निधन झालं, दुर्दैवी निधन झालं. आणि त्यांच्या उत्तर कार्यांच्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. अतिशय दुःखद घटना या पवार परिवारामध्ये घडली, अतिशय दुःखद घटना.
करता कमवता तरणा थाट मुलगा ज्या वेळेला एखाद्या परिवारातून निघून जातो त्यावेळेला त्या आई वडिलांना, त्या भावाला, बहिणीला, त्या परिवाराला काय दुःख होत असेल तर त्यांचं त्यांनाच माहिती. आणि अशाच प्रकारे तरुण तडफदार आणि करता कर्तबगार बरं का, अशा प्रकारे असलेला आपला हेमंत दादा 9 ऑक्टोबर रोजी आपल्याला सोडून गेला. दुर्दैवी घटना घडली. खरं तर हा खूप मोठा पवार परिवार, या पवार परिवाराचं कार्य आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये पाहायला मिळतंय, सामाजिक क्षेत्रामध्ये पाहायला मिळतंय, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पाहायला मिळतंय. नामांकित असलेला असा हा पवार परिवार आणि त्या पवार परिवारामध्ये ज्यांचं कार्य समाजामध्ये उल्लेखनीय आम्हाला पाहायला मिळतंय, चांगल्या प्रकारे पाहायला मिळतंय, अशा पवार परिवारामध्ये अशा प्रकारे दुःखद घटना घडावी यासारखं दुःख अजून दुसरं कुठलं असणार आहे. हेमंत दादाचे बाबा पिताश्री श्री नामदेव शंकर पवार, त्याचप्रमाणे दादाचे भाऊ श्री प्रभाकर नामदेव पवार, एकनाथ सखाराम पवार, दिनेश मारुती पवार, अनिल भास्कर पवार, अक्षय वसंत पवार, दत्ता रामदास पवार, संतोष रामचंद्र पवार आणि हा संपूर्ण पवार परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार, सर्वांनाच दुःख आहे दादा जाण्याचं. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला असा तरुण तडफदार मुलगा एखाद्या परिवारातून निघून जातो, समाजातून निघून जातो, मित्रांमधून निघून जातो किंवा नातेवाईकांमधून निघून जातो, त्यावेळेला प्रत्येकाला अंतःकरणपूर्वक दुःख होत असते, अंतःकरणपूर्वक दुःख होत असते. कारण भगवंताने दिलेलं आयुष्य भरपूर पडलेलं आहे बरं का, नरदेह भगवंताने दिलेला आहे. विशेष म्हणजे आम्हाला नरदेह मिळाल्यानंतर देवाने दिलेलं आयुष्य, त्या आयुष्याचं आनंद घेत असताना, त्या आयुष्याचा मार्गक्रमण करत असताना आम्हाला नरदेहाची आणि आयुष्याची किंमत न कळाल्यामुळे अशा घटना घडतात. आणि मग असं काही झालं की आम्ही कशावर सोडून मोकळे होतो. कलियुग आहे, युग बदललेलं आहे, अशा अनेक घटना तुम्हाला पाहायला मिळतात. दुर्दैव आहे आपल्याच समाजातील तरुण तरुणी अशा प्रकारे निर्णय घेतात बरं का, दुर्दैव आहे. मित्रांनो, प्रवचन याच्यासाठी आहे की आम्हाला जगण्याचा मार्ग मिळावा.
मरण्यासाठी कमी मार्ग नाहीत काही, भरपूर मार्ग आहेत मरण्यासाठी. कमी आहेत का? कमी मार्ग आहेत का मरण्यासाठी? आजी या ठिकाणी बसलेले आहेत, आई, आईंच्या तारुण्य अवस्थेमध्ये त्यांना फक्त दोनच गोष्टींमध्ये मृत्यू झालेले पाहायला मिळत होते. एक तर आजारी किंवा अपघाती कधीतरी. वाहनच नव्हती ना, प्रवास कमी, त्यामुळे अपघाती कधीतरी. असा कधीतरी उशीरला, फळेगावला, मढला, इकडे कुठेतरी दहागावला किंवा इकडे अजून कुठेतरी लांबवर अशी घटना घडली ना की तेवढ्या 10 गावांमध्ये शोककला पसरायची, तेवढ्या 10 गावांमध्ये. आता रोजचा अपघात चालू आहे, रोजचा अपघात चालू आहे. आणि त्यावेळेला मरणाला कारण फक्त एकच, आजार किंवा अपघात. आताचे जेवढे मृत्यू होतात ना, कारण बघा काय आहेत. आणि ती कारणं जर आम्ही शोधलीत ना तर ही कारणं आम्ही तयार केलेली आहेत. कारण कोणी तयार केलेली आहेत? आम्ही तयार केलेली आहेत. मग प्रवचन कशासाठी आहे? अरे दुःख प्रत्येकाच्या वाट्याला आहे, संकट प्रत्येकाच्या वाट्याला आहेत. मला सांगा कोणाच्या वाट्याला दुःख नाही आणि कोणाच्या वाट्याला संकट नाहीये? प्रत्येकाच्या वाट्याला संकट आहे, दुःख प्रत्येकाच्या वाट्याला आहे. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक या तीन तापांपैकी एक ताप प्रत्येकाला असतोच असतो, आणि ताप असतो म्हणून त्याला जगण्याचा मार्ग मिळतो. समजतंय ना? ताप असतो म्हणून तो जगण्यासाठी धडपडत असतो. देवादिकांना सोडलं नाही त्यांनी, संतांना सोडलं नाही, साधू मुनी ऋषी मुनींना त्यांनी सोडलं नाही. तुम्हा आम्हाला सोडणार आहे का ताप, दुःख, प्रसंग तुम्हा आम्हाला सोडणार आहेत का? प्रवचन कशासाठी आहे? आलेल्या दुःखातून त्या दुःखाचं निवारण करण्यासाठी आम्हाला मार्ग शोधता आला पाहिजे. जो प्रसंग आमच्यावर आलेला आहे ना, त्या प्रसंगाचं निवारण करण्यासाठी आम्हाला ती सद्बुद्धी निर्माण झाली पाहिजे. आणि आम्ही जगत वागत असताना प्रत्येकाने एक स्मरणात ठेवलं पाहिजे की प्रत्येकाला पर्याय आहे, प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे ना माऊली. जे दुःख तुम्हाला आलं असेल त्याला पर्याय आहे, जे संकट तुम्हाला आलं असेल त्याला पर्याय आहे. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडलं असेल, जी पण काही घटना, जे काही घडलं असेल ना, त्याला पर्याय आहे, त्याला पर्याय आहे. फक्त आम्ही काय करतोय माहितीये का? पर्याय शोधण्याऐवजी हतबळ होतो. पर्याय शोधण्याऐवजी हतबळ झालं की मग काय त्याचा दुष्परिणाम काय होतो? मग आम्ही नको तो निर्णय घेत असतो, नको तो निर्णय घेत असतो.
ज्या वेळेला 25-30 वर्षाचा मुलगा आम्हाला सोडून जातो ना, त्यावेळेला अंतःकरण पूर्वक दुःख होत असतंय. आणि त्याचा विचार जर केला तर आमच्या अंतःकरणामध्ये मग सगळ्या नातेवाईकांच्या, सगळ्या मित्रांच्या, कुटुंबदारांच्या, सगळ्यांच्या मनामध्ये एकच विचार असतो, अरे जरा जरी बोलला असताना, जरा जरी सांगितलं असतं ना, जरा जरी कानावर टाकलं असतं ना, सगळ्याला उपाय आपल्याकडे होते ना, सगळ्याला उपाय होते. आणि आज तसं जर पाहायला गेलं तर ह्या पवार परिवारामध्ये बघा, आता ह्या पंचकृषीमध्ये जेव्हा जेव्हा मी फिरतोय तेव्हा तेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये यांची मंडळी पाहायला मिळते, सामाजिक क्षेत्रामध्ये यांची मंडळी पाहायला मिळते, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये यांचं कार्य पाहायला मिळतंय. पर्याय प्रत्येक गोष्टीला आहे, पर्याय प्रत्येक गोष्टीला आहे. प्रत्येक दुःखाचं निवारण करण्यासाठी पर्याय आहे, प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी तेवढं बळ आहे, सामर्थ्य आहे, पर्याय आहे. जी तुमच्या भोवती घडणारी घटना आहे ती टाळून नेण्यासाठी अनेक पर्याय आहेत आपल्याकडे, फक्त पर्याय शोधले पाहिजेत आम्ही. पण काय होतंय माहितीये का, आता जी मुलं आम्ही संगोपन करतोय ना त्याच्यामध्ये आणि पूर्वी आपलं संगोपन केलं त्याच्यामध्ये खूप फरक आहे, बरं का. जी आई ढोरासारखी मारायची ना, शब्द आहे तिथं ढोरासारखी, त्याच आईच्या कुशीत जाऊन आम्ही रडायचो. खरं आहे की खोटं आहे? बरोबर आहे ना. जो बाप ढोरासारखा मारायचा ना, रडून झालं की परत त्याच बापाच्या पुढे हात जाऊन पसरायचो आम्ही, हात पसरायचो, 2 रुपये 1 रुपया द्या, खाऊ खातो म्हणजे तेवढं दुःख निवारण होईल माझं. सहनशीलता होती, सहनशक्ती होती, बरेच काही होते. आज जर पाहायला गेला तर सहनशीलता अतिशय कमी आहे, अतिशय कमी. त्याला कारण काय माहिती आहे का? आम्ही मुलांना विचाराने सबळ करण्यापेक्षा, समजतंय ना, विचाराने सदृढ करण्यापेक्षा नको त्या गोष्टीने बळ देतो आणि नको त्या गोष्टीने सदृढ करत असतो. आता बघा या ठिकाणी भगवंत काय म्हणतात माहिती आहे का? तुम्ही चालता, बोलता, खाता, घरात असू द्या, बाहेर असू द्या, प्रवासात असू द्या, शेतावर, बांधावर, कुठेही असू द्या, तुम्ही काय करा, नामस्मरण करा. मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. भगवंत म्हणतात माझं स्मरण अखंड करा. का? मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे. आता ह्या कलियुगामध्ये सर्वात सोपं आणि सर्वात साधं साधन जर असेल तर भगवंताचं नामस्मरण, नामचिंतन, सर्वात सोपं साधन. न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. बरं का? प्रत्येक युगामध्ये कार्य करत असताना वेगवेगळ्या प्रकारची साधनं आहेत.
भगवंताने या ठिकाणी या सृष्टीची निर्मिती करत असताना, विधात्याने या सृष्टीची निर्मिती करत असताना चार युगांची निर्मिती केलेली आहे, चार युग निर्माण केलेली आहेत. कृता, त्रेता, द्वापार आणि कली. बरं का? कृता युगाला सत्ययुग म्हटलेलं आहे. त्यांना क्रम लावून दिलं जाण्याचं. पहिले कृताने जायचं, नंतर त्रेताने जायचं, नंतर द्वापाराने जायचं, नंतर कलीने जायचं. बरं का? आता कृतयुग ज्या वेळेला येतोय त्या वेळेला जे पोटात ते ओठात. सत्ययुग म्हणजे काय? अधर्म कदापि नाही, अनीती नाही, धर्म आचरण, नीतीने वागणार, नीतीने जगणार, ताईला ताई आणि आईला आई. माझं जे आहे ते माझं आहे, दुसऱ्याचं माझं नाही, त्याच्यावर माझा अधिकार नाही. मला जर दुःख आवडत नाही तर दुसऱ्याला दुःख देणं माझा अधिकार नाही. मला जर निंदा आवडत नाही तर दुसऱ्याची निंदा करणं माझा अधिकार नाही. मला जर मृत्यू आवडत नाही तर दुसऱ्याला मृत्यू देणं माझा अधिकार नाही. तो प्राणी असो, पक्षी असो, जीवजंतू काही असो. सत्य कर्म घडतायत म्हणून त्या युगाला आयुष्य दिलं 17,28,000 वर्ष आयुष्य सत्ययुगाचं. बरं का? सगळ्यात जास्त आयुष्य आहे त्याचं. सत्य वागणाऱ्या माणसाच्या शरीराला जरी कमी आयुष्य असलं तरी त्यांनी केलेल्या कर्माला आणि कार्याला खूप आयुष्य असतंय. समजतंय ना? सत्याला आयुष्य आहे, सत्याच्या पाठीमागे बळ आहे, सामर्थ्य आहे. सत्याचा आदर्श घेऊन जो चालतो ना तो कधीही पराजित होत नाही, त्याचा पराभव कधीही होत नाही, कधीही होत नाही. आणि म्हणून आजही एखादा माणूस जर सत्य कार्य करत असेल, भले देहाला आयुष्य कमी असेल, शरीराला आयुष्य कमी असेल, पण त्या देहाने केलेली जी कर्म आहेत, जे कार्य आहे, जे विचार आहेत, गुण आहेत, चिरकालपर्यंत त्यांना आयुष्य, चिरकालपर्यंत त्यांचं स्मरण केलं जात आहे. सत्ययुगाला आयुष्य आहे 17,28,000 वर्ष आणि पूर्णपणे पुण्य आहे, पाप कर्म नाही, धर्माचरण आहे, नीतीने वागणं आहे, नीतीने जगणं आहे. म्हणून त्या ठिकाणी ध्यानाला महत्व आहे. साधना काय आहे? परमार्थ करायचे ना, भक्ती करायची आहे ना, ध्यान धारणा जी आहे ती सत्ययुगात ते साधन होतं, बरं का. त्याचं कार्य झाल्यानंतर मग त्रेताला पाठवायचं आलं. त्यावेळेला त्रेतामध्ये काय झालं माहितीये का? थोडस पाप आलं, 25% थोडं पाप आलं. आणि म्हणून मग 25% पाप आलं म्हणून त्या 25% पापाचं क्षालन व्हावं म्हणून होम हवन यज्ञ याग ही साधना त्रेतायुगाची. 25% आयुष्य त्याचं कमी करून टाकलं. 12,96,000 वर्ष त्रेतायुगाचं आयुष्य. 25% पाप आहे ना, 25% कमी करून टाकलं. त्याचं कार्य झाल्यानंतर मग द्वापाराला पाठवलं, त्यावेळेला डायरेक्ट 50%च होऊन गेलं. हे 50% आणि ते 50%, मग ते पण 50%च करून टाकलं. काय समजतंय का? 50% पाप आणि 50% पुण्य की नाही, आयुष्य पण 50%च करून टाकलं. 8,64,000 आयुष्य करून टाकलं, बरं का. आणि त्या ठिकाणी कर्मकांडाला महत्व होतं. साधना काय होती? कर्मकांड. या तिन्ही युगाचं ज्या वेळेला कार्य संपलं त्यावेळेला कलियुगाला जेव्हा आमंत्रित केलं, निमंत्रित केलं ह्या भूलोकावर जाण्यासाठी, तेव्हा जर तुमच्या वाचनात आलं तर वाचा. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये, संतांच्या वाङ्मयामध्ये आणि ग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे कलीचं आचरण कसं असणार आहे. बरोबर आहे की नाही? आपण अनेक वेळा माऊली ऐकतोय, वाचतोय, नाही का? कशा प्रकारे कलीचं आचरण असणार आहे, कलियुग कशा प्रकारे वागणार आहे, राहणार आहे, जगणार आहे. आणि आज जे चाललंय ना त्याच्यामध्ये थोडस विचार करा, खरोखर साम्यता आहे का? जे चाललंय त्याच्यामध्ये विचार करा, जे लिहिलंय त्याच्यात आणि आज जे वागतोय, जगतोय, जे चाललंय त्याच्यामध्ये काही साम्यता आहे का? बरं का? आता तिथे कलियुग ज्या वेळेला येतोय की नाही त्यावेळेला त्याने अनेक सांगितलेले, अनेक प्रकार त्याने राहण्याचे, जगण्याचे, वागण्याचे सांगितलेले आहेत. त्यात अधिक वेळ आपण घेत नाही. कधीतरी तुम्हाला जर वाचनात आलं तर वाचा पूर्ण, आणि वाचल्यानंतर जे आज आपल्याला अवतीभोवती जे घडतंय ना त्याच्यात काही साम्यता आहे का बघा. तुम्हाला बऱ्यापैकी साम्यता आणून येईल, पाहायला मिळेल. आता झाला विषय काय माहितीये का? कलियुगामध्ये जिथे कली आहे बघा हा, जर सत्ययुगामध्ये 100% पुण्य आहे, त्रेतायुगामध्ये 75% पुण्य आहे, द्वापारामध्ये जर 50% पुण्य आहे, तर कलीमध्ये काय पाहिजे होता आपल्या हिशोबाप्रमाणे, आपल्या गणिताप्रमाणे? 25% तरी पुण्य हवं होतं ना, 25% तरी पुण्य हवं होतं की नाही? पण जिथे कली आहे ना तिथे 5% पण पुण्य नाही. जिथे कलीने प्रवेश केला ना तिथे 5% पण पुण्य नाही, 5% पण पुण्य नाही. समजा तिथली राहणीमान, तिथलं जगणं वागणं या सगळ्या गोष्टी अनुभवा, पहा आणि मग कळेल की खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी कलीने प्रवेश केलेला आहे त्या ठिकाणी पुण्याचा म्हणजे विषयच नाही, विषयच नाही. आता त्याला आयुष्य 25% ठेवलं, 4,32,000 वर्ष आयुष्य आहे कलियुगाचं. साधना आहे कलियुगातली. बघा, सत्ययुगातली साधना आहे, ध्यानाला महत्व आहे. त्रेतायुगामध्ये होम हवन यज्ञ यागाला महत्व आहे, द्वापारामध्ये कर्मकांडाला महत्व आहे. कलियुगामध्ये साधना भगवंतानी दिलेली आहे, संतांनी सांगितलेली आहे. त्या साधनेची ओळख करून देताना माऊली हरिपाठाच्या पहिल्या अभंगामध्ये आम्हाला ओळख करून देत आहेत. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चार ही साधियेल्या. काय साधना आहे बरं? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. प्रत्येका मनुष्य अंतःकरणपूर्वक विचार करतो की माझ्याकडून पुण्यकर्म घडावेत, पाप घडावा असं वाटत नाही, पण नकळत घडून जातंय, समजत नाही. पुण्यकर्म घडावीत असं जर वाटत असेल तर माऊली म्हणतायत हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जगद्गुरु तुकोबा म्हणतायत, नाम घेता न लगे मोल, नाम मंत्र नाही कोल, दोची अक्षरांचे काम, उच्चारावे राम राम, राम राम उच्चारावे. नाथ महाराज म्हणतायत, हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरी मुखी गाता हरपली चिंता. नाम हरी मुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागोता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तिची झाली अंगे हरिरूप, हरिरूप झाली. वासना जर हरिरूप झाली तर तिथं बाकी काय उरतंय सांगा बरं.
आमची वासना, आमचे विचार, आमची कर्म, आमचा देह जर हरिरूप झाला तर बाकी काय उरतंय? काही उरत नाही. एकरूपता त्या ठिकाणी प्राप्त होते, एकरूपता प्राप्त होते. आता महत्वाचा विषय असा आहे की जर आम्ही या कलियुगामध्ये वावरतोय, आम्ही या कलियुगामध्ये राहतोय, तर आम्हाला पुण्यकर्म करायची, आम्हाला भक्ती करायची, आम्हाला परमार्थ करायचा आहे. नवे नवे आम्हाला या 83,99,999 योनीतून मुक्त व्हायचं आहे, मोकळं व्हायचं आहे, मोक्ष पाहिजे प्रत्येकाला. त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक विषयातून, प्रत्येक विचारातून आणि प्रत्येक वासनेतून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर कशातही जेवढं सामर्थ्य नाही तेवढं हरिनामात सामर्थ्य आहे. भगवंताच्या नामचिंतनामध्ये सामर्थ्य. परत एकदा ऐका हा, फक्त तुम्ही काय करा माहिती आहे का? इंद्रियांना तुमच्या जी वेगळी सवय लावलेली आहे की नाही, तुमची इंद्रिय नको त्या ठिकाणी आकर्षित झालेली आहेत की नाही, तिकडे आकर्षित होण्याऐवजी हरिनामाकडे आकर्षित करा. जेवढी आवड इंद्रियांना विषयाची लागलेली आहे, वासनेची लागलेली आहे, व्यसनाची लागलेली आहे, तेवढी आवड इंद्रियांना नामस्मरणाची लावा. किती? एखाद्या व्यसनाधीन झालेल्या माणसाला जर व्यसन मिळालं नाही तर जेवढं बेचैन वाटतंय ना, तेवढं एखाद्या वेळी जर आमच्या इंद्रियांकडून नामस्मरण घडलं नाही तर तेवढी बेचैनता निर्माण झाली पाहिजे. ऐका, ज्या दिवशी हा विषय आणि ह्या स्थितीला आम्ही प्राप्त होऊ की नाही, त्यावेळेला आमच्यामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, त्यावेळेला एकरूपता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आता अतिशय साधं उदाहरण आहे बघा. आपण म्हणतो युग बदललं, सगळं बदललंय ना. आपण काय म्हणतो, सगळं बदललं का, पूर्वीसारखं राहिलं नाही, पूर्वीसारखं राहिलं नाही. मला सांगा बरं, नक्की युग बदललंय बरं, सहज मनुष्य बोलून जातो सृष्टी बदलली, बोलून जातोय की नाही? माणूस काय बोलतो, सृष्टी बदलली, सगळं बदललं. संत म्हणतात काही बदललेलं नाही. काय सत्ययुगातही चिकूला चिकूच यायचे. आज जर ओरिजिनल झाड असेल ना चिकूचं, ऐका, तुम्ही संकरित केलेलं नाही, तुमची बुद्धी लावलेलं नाही, देवाने ज्या पद्धतीने निर्माण केलंय त्या पद्धतीच झाड जर असेल तर चिकूला चिकूच येतात, हे 100% सत्य आहे. फक्त तुमची बुद्धी लावलेली नका घेऊ, माणसाने माणसाचा डोका लावलेला नका घेऊ फक्त बस. आजही फणसाला फणसच येतात, आंब्याला आंबेच येतात. काय त्यावेळी ही साधू मुनी, ऋषी मुनी, संत माणसं, जे काही जीवजंतू होते, जे काही होते, ते सर्वांना पृथ्वीचाच आधार होता ना. पृथ्वीचाच आधार होता की नाही? पृथ्वीवरच वावरले ना, पृथ्वीवरच कार्य केलं ना. आजही त्याच भूमातेचा आधार आपण घेतोय ना. आज तीच भूमी आहे ना, आज तीच पृथ्वी आहे ना. का पृथ्वी बदलली? जर पृथ्वी बदलली असती तर श्रीराम प्रभूंनी केलेलं कार्य त्रेतायुगामध्ये आज आपल्याला पाहायला मिळालं असतं का मौली? पाहायला मिळालं असतं? तीर्थक्षेत्री आपण जातोय, वेगवेगळ्या ठिकाणी जातोय आज आपण कशासाठी? त्या वेळेला त्यांनी केलेलं कार्य पाहण्यासाठी, त्याचं दर्शन व्हावं म्हणून. पृथ्वी जर बदलली असती तर द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी केलेलं कार्य आज आम्हाला